नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे चॅलेंजर्सच्या अध्यक्षा ज्योतिताई राजिवडे यांनी नुकतंच एक कार्यक्रमामध्ये अध्यक्षस्थानी असताना एक संभाषण केले, एक भाषण केलेलं आहे. याबाबतचा आपण लवकरच व्हिडिओ पाहणार आहोत.
सगळ्यांना माझा नमस्कार. इथं उपस्थित असलेले मान्यवर, त्यांनाही माझा नमस्कार आणि त्यांचं खूप खूप स्वागत. आपले रोटरी चॅलेंजरचे AG Ravindra Bhave sir यांचंही खूप खूप स्वागत सर. तसेच RCCचे डायरेक्टर, डिस्ट्रिक्टचे डायरेक्टर सचिन कोळवणकर सर यांचंही खूप खूप स्वागत. दिलीप पारेख सर यांचंही खूप खूप स्वागत. तसेच भगवान शिंदे सर, जे RC तळेगावचे सेक्रेटरी आहेत, उपाध्यक्ष भगवान शिंदे सर, त्यांचंही खूप खूप स्वागत. आमच्या क्लबचे ॲडवायझर संजय मेहता सर यांचंही खूप खूप स्वागत. तसेच आमच्या क्लबचे ॲडवायझर नितीन शहा सर यांचंही खूप खूप स्वागत. तसेच RCCच्या नवीन क्लब जो स्थापन होतोय त्यांच्या ॲडवायझर स्वाती मुठे मॅम, त्यांचंही खूप खूप स्वागत. आणि आमचे रोटरी चॅलेंजरचे सर्व बोर्ड ऑफ डायरेक्टर्स मेंबर्स आणि RCCच्या आत्ता ज्या न्यू क्लबच्या सगळ्या मेंबर्स होणार आहेत, त्यांच्या त्यांच्या सर्वांचं माझ्या रोटरी क्लब तळेगाव दाभाडे चॅलेंजर्सकडून खूप खूप स्वागत. आज मला खूप आनंद होतोय की आज आमच्या 6-7 महिन्यामध्येच तळेगाव चॅलेंजरने RCCचं स्थापना करण्याचं नियोजन केलं आणि ते आज प्रत्यक्षात स्वरूपा ह्याच्यामध्ये आलं सुद्धा, कार्यरत होऊन यश आलं आमच्या त्या कार्य ह्याला. आम्ही चॅलेंजर्स 6-7 महिने झाले असतील सर. आम्ही आमच्याच क्लब नवीन आहे, म्हणजे असं न्यू असं बोलतात की सगळे आम्हाला म्हणतात की हे तुमचं न्यू बेबी आहे. <laughs> RCC म्हणजे आमचं न्यू बेबी. आणि आमच्या पालकत्व जे घेतलंय आमचे सिटी क्लब तळेगाव दाभाडे त्यांनी, तर त्यांच्या आम्ही आहेत. म्हणजे तर हे कसं एक आजी आई तुम्हाला सुद्धा असणार आहे. त्याच्यामुळे आम्ही दोन्ही पण तुमच्यासाठी हमेशा उभे असू. तुम्ही कधीही आम्हाला आवाज द्या. आम्ही चॅलेंजर असेल किंवा सिटी क्लब असेल तळेगाव, दोन्ही क्लबकडून तुम्हाला हमेशा सपोर्ट राहील. आणि एवढंच, जास्त बोलणार नाही कारण की खूप उशीर झालाय. तुम्ही 3 वाजता सगळे आल्यात, त्याबद्दल तुमचं खूप धन्यवाद. तुम्ही खरंच आज टायमिंगवरती परफेक्ट आलात आणि तुम्ही चॅलेंजर्सच्या आमच्या नवीन मेंबर.